संचालकांनी दुबार विक्रीबरोबर खोतीदारांनाही हडपसर उपबाजारात मालाची विक्री करण्यावर बंदी घालण्यात आली असून त्यामुळे खोतीदारांनी संप पुकारला असून कुठल्याही शेतकऱ्यांचा माल ते काढणार नाही. जोपर्यंत खोतीदारांना हडपसर उपबाजारात माल विक्री करून देत नाही तोपर्यंत बाळासाहेब भिसे आमरण उपोषण करणार आहेत. असाच जर संप चालू राहिला तर येणाऱ्या काळात शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होईल, हेही बाळासाहेब भिसे म्हणाले. त्यामुळे संचालकांनी तातडीनं निर्णय मागे घेऊन खोतीदारांना माल विकण्यास परवानगी द्यावी आणि पूर्वीसारखं शेतकऱ्यांचं आणि खोतीदारांचं नातं पहिल्यासारखं राहावं अशी मागणी केलेली आहे.
एक जुने खोतेदार आहेत. नक्की काय असं घडलं की तुमच्यावर संचालक मंडळांनी ह्या मार्केटमध्ये माल विक्री बंद करण्यात आली?
हे मार्केट या ठिकाणी ज्यावेळेस आलं, याच्यापूर्वी हडपसरला होतं. स्वर्गीय अण्णासाहेब मगरांच्या संकल्पनेतनं शेतकरी आणि व्यापारी यांच्यामधला दुवा इंग्रजांपासून त्यांनी ते राबवलेला होता डायरेक्ट माल विक्रीचा. आणि तीच संकल्पना या ठिकाणी तिथली जागा कमी पडत असल्यामुळे मार्केट कमिटीने त्यावेळेस या ही जागा घेतली. परंतु ही जागा घेतल्यानंतर हे संचालक मंडळ बरखास्त झालं. हे संचालक मंडळ बरखास्त झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी प्रशासक बसले. प्रशासकांच्या काळामध्ये प्रशासकीय वाटाघाटीत आम्ही त्या ठिकाणचे जुने व्यापारी असल्यामुळं, मी त्या संघटने संघटनेचा अध्यक्ष असल्यामुळं प्रत्येक घडामोडीत मी असायचो. आणि प्रशासकीय जी कारकीर्द होती नियमाला धरून सर्व बाजार घटकांना त्या ठिकाणी एकत्र करून एकमेकाचे जे काही संबंध आहेत ते संबंध लक्षात घेऊन पुढला निर्णय घेत घेतला जायचा. हा या ठिकाणी मार्केट यायचं असताना आम्हाला पण विश्वासात घेतलं की हे मार्केट सगळ्या सगळ्यांचं आहे, म्हणून या ठिकाणी भूमिपूजनासाठी आम्हाला या ठिकाणी बोलवण्यात आलं. भूमिपूजन करत असताना तत्कालीन स्वर्गीय माऊली तुपे भारतीय किसान संघाचे प्रांताध्यक्ष त्यावेळेस होते, बी जे देशमुख साहेब होते, या भागातील प्रतिष् प्रतिष्ठित शेतकरी मंडळी होती. ही सर्व मंडळी या ठिकाणी भूमिपूजनाला आली आणि भूमिपूजनाला पुरोहित मंडळी सुद्धा आलेली होती. आणि अशा वेळेस माऊली तुपेंनी मला आवाज दिला, बाळू तू ये आणि भूमिपूजन कर. मी माऊली तात्यांना त्यावेळेस बोललो की तात्या एक छोटा व्यापारी आहे, माझ्या हस्ते भूमिपूजन करण्यापेक्षा तुम्ही या ठिकाणचे मोठे जाणकार आहेत, राज्याचे नेते आहेत, शेतकऱ्यांचे नेते आहेत, तुमच्या हात हाताने भूमिपूजन होणं हे गरजेचं आहे आणि मार्केट पण शेतकऱ्याचं असतंय. तर त्याच वेळेस माऊली तात्या बोलले की बाळू तसं नाहीये, हे मार्केट शेतकरी आणि व्यापारी या सर्वांचं आहे आणि या सर्वांना घेऊन हे आपल्याला पुढे जायचंय. त्यासाठी सर्वांनी विश्वासात घेऊन त्यांनी त्या ठिकाणी मला आग्रह केला की तू बस. आणि बीजे बीजे देशमुख साहेबांनी सुद्धा बोलले की बसा बाळासाहेब. आणि मी त्या ठिकाणी भूमिपूजनाला मला एक छोटा कार्यकर्ता आहे, गरीब कार्यकर्ता आहे आणि गरीब व्यापारी आहे, आणि त्या ठिकाणी मला भूमिपूजनाचा मान दिला. एक अतिशय असं माझ्या घराण्याला सन्मान झाल्यासारखं झालं. मी त्या ठिकाणी भूमिपूजन केलं आणि या ठिकाणी भूमिपूजन करताना जे काही मार्केटच्या घडामोडी तिथून पुढे चालू झाल्या त्या प्रत्येक घडामोडीत मी त्या ठिकाणी प्रशासकीय कारभारात गेल्या एकोणीस वर्षापासून या ठिकाणी कार्यरत होतो आणि आजपर्यंत या ठिकाणी कुठली टाचणी या ठिकाणी पडली नाही. नाना तुम्ही पाहिलं असेल की गेल्या सहा महिन्यातच इथं संचालक निवडून आले आणि आज आम्ही या ठिकाणी चार महिने आम्ही स्वतः उपाशी मरतोय. माझी बायको आणि मुलगी मी या ठिकाणी उपोषणाला आणलेली, माझी स्वतःची तिरडी या ठिकाणी मला बांधण्याची वेळ यांनी निर्माण केलेली आहे. ही तिरडी का बांधली ही मला त्यातली जाणकार आहे. मी आज या सगळ्यांचा सिनियर आहे, वय माझं पंचावन्न आहे. ही तरुण मंडळी आहेत सगळी, प्रत्येक गावातली, Kalbhor असतील, तामणे असतील, धुमाळ असतील, आपल्या परिसरातली सर्व तरुण आहेत. नोकऱ्या छोट्या छोट्या जमिनी आहेत, त्या जमिनीत भागत नाही, परंतु प्रामाणिकपणे काम करतात, प्रामाणिकपणे माल खरेदी करतात. आज या ठिकाणी देशाचे नेते आदरणीय पंतप्रधान सांगतात की एक देश आणि एक बाजार. अहो एक देश एक बाजार कुठेही मालिका तुम्हीच कायदा करता आणि त्यांचं जे आलेलं संचालक मंडळ, त्यांचं जे मिलीजुली सरकार, हे सगळं तसं जे मिलीजुली संचालक मंडळ उद्ध्वस्त करतंय हे सगळं. एक संचालक येतोय रोज या ठिकाणी भाषण करतोय आणि ते भाषणात ते सांगतोय की दोन हात करायची वेळ आली तरी चालेल, या व्यापाऱ्यांना माल देऊ नका. आज तुम्ही सांगा, पटावरती सगळीकडं माल तर कोथमिरी तशाच पडल्यात, भाज्या तशाच पडल्यात, त्यांना दयामाया नाहीये. अहो असलं कुठं? छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की भाजीच्या देठाला सुद्धा धक्का नाही लागला पाहिजे, माझा शेतकरी सुखी राहिला पाहिजे. अहो तुम्ही आज ह्या पदावर बसलाय, लाज वाटली पाहिजे तुम्हाला, तुम्ही त्या पदावर बसलेले आहात. तुम्हाला त्या शेतकऱ्यांची, तुम्ही इथे येऊन भाषण करता आम्ही शेतकऱ्यांचे नेते आहेत. कसले नेते? ज्या शेतकऱ्यांचे या ठिकाणी भाजी काढणे वाचून चालली, ज्या शेतकऱ्यांचे पोरं त्यांची सेवा करतायत, त्यांना या ठिकाणी रस्त्यावर बसलेत, त्यांना उपासमारीची वेळ आली, त्यांच्या गाड्या, त्यांच्याकडे आज जवळजवळ सात आठशे मजूर आहेत सगळे गोरगरीब, ते आज घरी बसून आहेत. ह्याला ह्याला कोण जिम्मेदार? अशा संचालकाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि यांची कायदेशीर चौकशी झाली पाहिजे. या ठिकाणी मी माझी तिरडी मी स्वतःनी बांधलेली आहे, माझ्या तिरडी इथून उठेल किंवा यांची चौकशी होईल, हेच माझ्या या ठिकाणी गंभीर म्हणजे गंभीर या ठिकाणी इशारा असणार आहे.
अगदी तुम्ही ते म्हणताय की माझी तिरडी निघल, तुम्ही भावनिक झालेला आहेत बा बाळासाहेब. दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांकडे गेला होता, निवेदन दिलं, दादांनी काय सांगितलं?
सन्माननीय अजित दादांकडे मी हे निवेदन घेऊन गेलो, दादांनी ते पाहिलं, समजून घेतलं. दादांनी मला विचारलं तुम्ही संचालक मंडळांना भेटले का? म्हणलं दादा मी भेटलो. दादा म्हणले काय बोलले ते? म्हणलं दादा ते बोलून आमचं काय ऐकून घेत नाही, गेल्याबरोबर झापाई सुरुवात करतात, मोठी सरंजाम मंडळी आहेत आणि त्यांचे कारनामे तुम्हाला माहिती आहे, कारण तुमच्या भाषणातच तुम्ही सांगितलेलं आहे की पेट्रोल पैसे पंपावरचे पैसे यांना पुरत नाहीत. हे मी दादांना बोललो, दादा म्हणले असं, दादांनी फोन लावला, फोन काय उचलला गेला नाही. दादांनी त्यांच्या पीएला सांगितलं बाळासाहेबांना घेऊन जा आणि त्यांची तिथे मिटिंग स्वतः लावा. आणि दादांच्या पीएंनी स्वतः यांची तारीख घेतली, मला घेऊन गेले, मिटिंग लावली. मिटिंग मध्ये हे सर्व झालं आणि आम्हाला हे विषय संपवतो आणि दोन तीन दिवसात निर्णय आपण मार्गी लावू असं सगळं सांगितलं गेलं. आणि ते एवढं होऊन पण त्यांनी परत पलटी मारली, दादांचा निर्णय त्यांनी काही जुमानला नाही. त्यानंतर परत शेत रयत शेतकरी संघटनेच्या माध्यमातून पण आम्ही आता दादांकडे गेलो. दादांनी परत फोन लावायला सांगितलं की हा विषय संपवा, तरी सुद्धा हे ऐकत नाहीयेत. म्हणजे असं कोणचं यांना नेमकं युग झालेला आहे, कोणचं यांना अधिकार असा आलेला आहे की त्या राज्याच्या नेत्यांचं सुद्धा हे ऐकत नाहीयेत. म्हणजे मोठं आहे.
ते उपमुख्यमंत्र्यांचा सुद्धा हे संचालक बुवा मंडळ ऐकायला तयार नाही. अं, येत्या दोन दिवसात जर निर्णय नाही आला, शे- काही शेतकरी तुम्हाला माल द्यायला तयार आहे, ते स्वतः तुमच्या सोबत मार्केटमध्ये माल घेऊन यायला तयार आहे, ते तुम्हाला काही सपोर्ट करायला तयार आहे, तुम्ही काय करणार दोन दिवस?
नक्कीच मायबाप शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांचीच आम्ही पण लेकरं आहेत. आमच्या जमिनी आहेत, थोड्या थोड्या जमिनी असतील, काहींना पाणी नसेल, काहीतरी अडचणी असतील. ह्या ह्या पोरांची जर ही लोक सगळी लोक आमचे मायबाप आहेत आणि त्या लोकांना जर त्यांनी जर आम्हाला सगळ्यांनी सपोर्ट केला असेल, ती जर आमच्या संगती जर गाड्यांच्या संगती येत असतील तर आम्ही शंभर टक्के या ठिकाणी माल विकू. यांनी सपोर्ट केला पाहिजे.
Vikas Kalbhor, star Maharashtra news, Loni Kalbhor. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.